दिवस आहे, ह्यो दिवस कधी कोणाचा पलटल आणि कधी काय होईल सांगू शकत नाही. आज जर हाताला कमी जास्त काय झालं असतं तर माझं म्हणजे असं बसूनच आयुष्य बसूनच काढायला लागला असता दिवस.
की जर पैशासाठी सुट्टी मेकर होत असाल तर कधीच होऊ नका.
तिला बैल तो सोडलाय आणि त्यावेळेस काय झालं, येऊ नाही तर एक जण आडवा आला. आडवा आला की बरोबर माझा हात पहिला कबड्डी खेळायचो ना त्या टायमिंगला इथं निसटलेला, म्हणजे निष्ठायचा, त्या जागेवरती डबल निसटला.
हा
नाही, मोठ्या आता बऱ्यापैकी आमच्या दोघांकडे सगळ्याच गाड्या आहेत.
कारण का जिथं सागर असतं तुम्ही असता किंवा तुम्ही असता तिथं सागर.
हा, तिथं कुठलं पण असते. आता बकासूर असेल म्हणा किंवा सुंदर घोटचा सर्जा, बाकी शाकीरबाईची बैल, तो असेल तिथं मी काय म्हणजे दोघं आम्ही दोघातलं कोण पण बैल सोडतं.
मित्रांनो नमस्कार. बैलगाडी क्षेत्रातला एक महत्वाचा दुवा म्हणजे सुट्टी मेकर. असे चार सुट्टी मेकर इथं बसलेत. निखिल, सनी बाबा, स्वतः सागर आणि आपले पाळणांना. तर बघूया आपण सुट्टी मेकरचं आयुष्य कसं असतं, परत काय काय बदल चाललेत बैलगाडी क्षेत्रात किंवा यांचं काय म्हणणं आहे थोडक्यात. आणि सध्या ट्रेंडिंगला असलेला स्वतः विशाल मोरे ते पण आज यांच्या सोबत बसलेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय तुमची नाव सांगायची काही गरज नाही, कारण का आता अख्ख्या बैलगाडी क्षेत्रात तुमची सुट्टीचा चप्पल चित्ता अशी ओळख आहे.
हा
काय सांगतात, आता मुंबईच्या मैदानावर गेला तिथं हाताला दुखापत झालेली तुमच्या, तिकडे कसं काय कसं नियोजन झालं एवढ्या लांब इकडचे मैदान सोडून तिकडे कसं काय गेला?
हा, तिथं कसं आहे, आप्पांचा संबंध आपल्या घरातला आहे ती. तर आता आप्पा जिकडे असतील तिकडे मी असतो. तर आपण नियोजन केलं रायनाचं.
हा
तर मला बोललं काय नाही, एक मैदान आहे मोठं, मग काय करशील, येशील तिकडे माझ्याबरोबर का, तर काय इकडे थांबशील पेट नाक्याला. बोललो नाही येतो मग तुमच्या बरोबर. मग आपण बरोबर गेलो रायनाला घेऊन. मग रायना घेऊन गेलो की मग रायना सोडला की मग हे सोडला रायब्या.
हा राय
रायबा सोडल्या टायमिंगला मग अशाची घटना झाली.
का एवढं हे होतं का, थांबलं का मथुर थांबला नाही का जागेवर?
हा मग तर तसं चुकी कोणाचीच नाही ना, सुट्टी मेकरची नाही ना बैलाची नाही ना काय काय होतं, एक योगच होती ती, एक वेळच होती नाही का.
हा
त्या वेळेला म्हणजे जी घडणार होतं ती त्या दिवशी म्हणजे ते झालं. काय झालं, बैलाला उसाय घेतली आणि ती ते सुट्टी मेकर पहिला नव्हतं ना, त्यांचा म्हणजे तोल सांभाळला नाही, त्यांच्या हातात बैल सुटला. आणि मला असं वाटलं की बैल सुटलाच नाही, बैल पकडून ठेवलाय.
हा
त्यामुळे मी बैलाबरोबर पळत गेलो. आणि जेव्हा मागून कोणतरी आवाज दिला बैल तो सोडलाय. आणि त्यावेळेस काय झालं, येऊ नाही तर एक जण आडवा आला. आडवा आला की बरोबर माझा हात पहिला कबड्डी खेळायचो ना त्या टायमिंगला इथं निसटलेला, म्हणजे निष्ठायचा, त्या जागेवरती डबल निसटला.
हा म्हणजे आता तुम्ही गाड्या सोडताय, हाताचं प्लॅस्टर काढलंय ठीक आहे, पण हात हा
हात क्रॅक नाही, हा फक्त निसटलेला सांध्यातून ते बसवलाय, सूज आहे फक्त, हाताला व्यायाम थोडा थोडा द्यायचे म्हणून सोडलाय फक्त हात.
सांभाळ म्हणजे याच्यासाठी नाही का तुम्हाला ओळखलं जातं, दोन थापा जास्तच मारतात बाकीच्या सुट्टी मेकर पेक्षा. मग आता आता मैदानात गाड्या सोडतात, येतात का मारता?
आता मी सोडतो, निखिल थाप मारतो, काहीतरी चालवायला नको.
निखिल थाप मारताय. म्हणजे बैलगाडा क्षेत्रातली जोडी आहे एक. आता एक काम तुम्ही करता, एक निखिल करतात, म्हणजे तुम्ही सगळे टीमच आहे म्हणायचं.
आणि एक पांडा आहे, सनी बाबा आहे. टीम म्हणजे काय लय म्हणजे आपल्या कायम सोबत धीरज भाया माझा मसूरचा कायम सोबत.
सगळे सोबत आहे म्हणायचं.
हो.
आता काय, आता हे सगळं माहिती आहे सगळ्यांनी बघितलं पण बाईट तुमच्या, पण प्रश्न असा आहे की इथून सुरुवात कशी केली तुम्ही सुट्टी मेकर होणे आणि इथून पुढे बाकीचे तुमचे मित्रमंडळी ह्यांना कसं वाटतंय सुट्टी मेकरचं पुढं करिअर कसं काय?
करिअरचं शेवटी बघा एक न एक वेळ असते, दिवस आहे, ह्यो दिवस कधी कोणाचा पलटल आणि कधी काय होईल सांगू शकत नाही. आज जर हाताला कमी जास्त काय झालं असतं तर माझं म्हणजे असं बसूनच आयुष्य बसूनच काढायला लागला असतं दिवस. एवढं म्हणजे वाटतं एवढं कुठली गोष्ट सोपी नसते. ती जर चुकून हात कुठं अडकला असता वर गेला असतो तर व्हायला बरोबर.
हा, ते आहेच.
इतकं सोपं नाही काय गोष्टी नसते, फक्त म्हणजे बोलणं लय सोपं आहे पण करणं त्यातलं अवघड आहेत गोष्टी.
म्हणजे सुट्टी मेकर पण
म्हणजे सगळेच असं मी एकटाच नाही, सगळ्या सुट्टी मेकरचं मी इतकं कौतुक करतो, म्हणजे सगळ्यांचा इतका अभिमान आहे ना मला सगळ्या सुट्टी मेकरचा. आपला अमोल डिस्कोज असेल, रोहन आडके, उमेश वाघेरी, रफिक मुलानी तोंडोली, रफिक फलटणचा, जी जेवढे सुट्टी मेकर आहेत ना, अमित गोरेगाव, रोहित सनी बाबा, म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हा हा हा
काय आहे, घरदार सोडून म्हणजे इथं जीव धोक्यात घालून इथं या गोष्टी कराव्या लागतात, का म्हणजे एकसारखी सगळी बैल नसते ती.
म्हणजे पैसे खिशात घालणं सोपं नाही, त्यासाठी कष्ट पण आहेत माग.
त्यासाठी कष्ट पण आहे, प्रत्येक गोष्टीत कष्ट आहे त्याशिवाय. आणि पहिलं वेगळं होतं, आता पट्टे एक चूक किती मागात पडते तुम्हाला माहितीये.
हा
एक पट्टीवरती पाय आला, आता बघितलं एक पट्टीवरती फक्त पाय आला तरी किती खर्च पाण्यात गेला, किती खर्च पाण्यात गेला, बैलाला खर्च आला, ड्रायव्हरला खर्च आला, ती गाडी भाडं लांब लांब बैल मुंबईमधनं बैल पळा येते तिथं, किती खर्च आहे तो, कमीत कमी एक 10-20 हजार खर्च आहे.
गाडी बाद दिले. मग याचा सगळा ब्लेम सुट्टी मेकरवर दिला जातो का?
हा,
याचा सगळा ब्लेम सुट्टी मेकरवर दिला जातो का?
एकदा चुकला की संपला विषय ना, चुकी झाली की त्या सुट्टी नाही करतात, म्हणजे ते नका ती काय चुकीच्या दोषाने आपल्याला बोलत नाही ती, पण झालं काय नक्की गाडीचा घोळ, आता तुम्ही विचारणार बाबा गाडीचा घोळ काय झाला, तर लोक काय बोलणार सुट्टी मेकरचा पाय पुढं आला, म्हणजे ब्लेम कोण करत नाही पण ती होतं ना, नाव लागतं.
सर काय सांगताल तुमचे सुट्टी मेकर म्हणून हे नाव कधीपासून जास्त चर्चेत आलं?
माझं नाव मथुर भारत गोट्या उगलेवाडीचा.
हा
तीन बैल त्या वेळेला टॉपलाच पळत होती. मथुर बिंदोरला पळायचा मुंबईमध्ये, त्यावेळेला मी मथुर आपला घरी होता, म्हणजे हरपवाडीचा नाबा काळभोर म्हणजे आमचं चुलता आहे, त्यांनी म्हणजे त्यांनी बैल हा दिला वैभव शेठ डावडीत, मग त्यांनी मग हा दादांना विकला.
हा
मग तो बैल तेव्हा आपल्याकडे होता ना, आदत होता छोटा दुसरा, त्यावेळेला आम्ही सोडा म्हणजे सुट्टी करा त्याची मी तिथून मग हळूहळू मग कळायला लागलं हा एवढ्या मोठ्या बैलाची मी सुट्टी करतोय, म्हणजे हळूहळू मग आपण मग किरण आप्पांनी मला सांगितलं, मग आप्पांनी बैल सोडा दिला भारत पण मला, मग त्यावेळेला टॉपला भारत पळायचा. त्यावेळी असं म्हणजे कोण नाही एवढ्या यांचे बैल म्हणजे कोणाच्या हातात कोण पण देत, त्यावेळी दिली.
देत नाही बरोबर.
आणि त्यानंतर ना म्हणजे लय जणांची साथ आहे मला तशी.
आता काय सांगताल कोणकोणते टॉपचे बैल आहे की ज्यांची सुट्टी तुमच्याशिवाय होत नाही?
आता आता शाकीर भाई आहेत आपलं, त्यांची पण बैल मी सोडतो. आपले उदय दादा आमचं, ते काय घरातलंच आमचं समज आहे ते ओगलेवाडीचं, त्यांचा गोठ्या तेजा सिकंदर, सिकंदर काय घरीच असतो आपल्या.
हा हा
आता काय कारणा म्हणजे पावसामुळेच शेडाचा प्रॉब्लेम आहे, काम चालू आहे, त्यामुळे बैल तिकडे ओगलावाडीला आहे, नाही तो बैल घरीच असतो सिकंदर.
आणि कोणते असे नंदी आहेत की जे सुट्टीला लय त्रास देतात आणि जे लय शांत आहेत, असे टॉपचे नंदी कोणते आहेत?
सुट्टीला नाही तशी बैल ताप देत, आपल्या धरणावरती असतं शक्यतो असतात काय काय, पण आता हा बैल बुलढाणचा बाब्या तो खाली ताप देतो, पण उमेश वाघेरीचा आता उभा करतोय चांगला, रफिक तोंडलेचा म्हणजे त्या बैलाला उभा करतात चांगलं.
म्हणजे ठराविक ठराविक सुट्टी मेकर आहे
लिंगांना आहे ती म्हणजे अनुभवी लोक आहे तो, लिंगांना आपल्याला सल्ले चांगले देते ती.
म्हणजे अजून आहे तिथे
जे सुट्टी मेकर आहेत ना जुनं
हा.
जुन्यांचा अनुभव लय म्हणजे आता कामाला येतो सहकार्य करतो.
आम्हाला म्हणजे सांगते ती या गोष्टी चुकल्या की सगळे
थोडक्यात तुम्हाला प्रशिक्षण कोणी दिलं म्हणता येईल का तसं काय?
लिंगांना बी आम्हाला म्हणजे सांगत असते चांगलं. परत आहेत तशी सोडणारे सगळे आपल्या म्हणजे चांगलं सल्ले देते सगळे. रोहित असेल
काय सांगताय तुमच्या आता हात पूर्णपणे कधी नीट होईल?
हात माझा आता एक आठवडा जाणार हाताला,
पेडगावच्या मैदानाला होईल का परफेक्ट?
शक्यता कमी आहे पण बघू आता प्रयत्न आहे.
हा. तरी पण कसे विश्वास ठेवतात मालक की नाही का तुमच्या हाताला एवढं लागले तरी माणसं विश्वास कसे ठेवतात तुमच्या की हा सोडू शकतो साहेब?
प्रेम आहे ना लोकांचं, प्रेम असतं, एक विश्वास असतो, एक घरातला सदस्य आपल्याला मानलेला असतं.
प्रेम आहे. हा
एक डोळं दाखवून विश्वास नाही का आपण बोलतो घरातल्या व्यक्तीवरती कसा आपण विश्वास ठेवतो आपण, नाही हे व्यक्ती कधी चुकू शकत नाही, भलं ती काय काय असं ना.
असं आहे. आपण सगळे ओळखतो सागरला, त्यासोबत आता एक अजून एक दुवा जोडलाय निखिल. आपण निखिलशी थोडी चर्चा करूया कसं काय सुरुवात झाली आणि काय. नमस्कार.
नमस्कार.
सागरचं तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यांच्या मागोमाग असा एक माणूस आलाय निखिल.
हा,
तुम्ही सांगा तुमची कशी काय सुरुवात झाली?
सुरुवात आपली जीवन ड्रायव्हरांच्या बैलांपासून झाली, म्हणजे बाल्या पक्षा निनामच्या सुंदर ह्याच्यामुळे आपल्याला म्हणजे तिथनं आपण वर वर आलो त्यांच्यामुळं.
निनामच्या. तुमचं गाव कोणतं जसं?
सासपडे सागरचे शेजारी हरपावडे ते आमचं दोघांचं घर मध्ये 1 किलोमीटरचाच फरक आहे दोघांच्या घरात.
मग ह्याच्या अगोदर ओळखते का बैलगाडी क्षेत्रात?
हा, पहिल्यापासून दोघांची ओळख आहे, तेव्हापासून ओळख आहे
लहानपणी होतो एवढं एवढं आम्ही
शाळा बिळा
दोघांची आमची.
पहिल्या बैलांच्या मागे जायचो, पहिले
शिकला का नाही तुम्ही मग?
शिकलोय, शाळा पण शिकलोय आम्ही
आम्ही बैलांच्या पाठीमाग,
हा
पहिल्यापासून, म्हणजे आम्हाला
म्हणजे आमच्या गावातल्या बैलांच्या मागे आबांच्या
हा
आणि आम्ही आमच्या इथले, म्हणजे आमचा असा नाही की आम्ही आत्ता नादात आलोय, आमची पहिल्यापासून जुना नाद आहे आमच्या.
आमच्या इथं म्हणजे पहिल्यापासून आमच्या गावा बैल पळते ती गावातली, आपल्या आमच्या स्वतःचा म्हणजे स्वतःच काय नाही आमच्या, म्हणजे स्वतःचा बैल नाही आमच्या, म्हणजे माझा तर आजपर्यंत नाही, आपली परिस्थिती एवढी नाही.
हा. पण इच्छा आहे का नाही घ्यायची?
इच्छा तर खूप आहे, पण जोपर्यंत सर्व सेटल होत नाही, जोपर्यंत घर दार लग्न विग्न होत नाही तोपर्यंत अजून तर काय प्लॅन केलेला नाही.
हा हा. पण असं म्हणता यायचं नाही, तुम्ही तर भरपूर पैसे घेऊन घरी जाता, एखादा मालक घेऊन जात नाही एवढं जाताय.
नाही ती गोष्ट आहेच की पैसे तर आहेत, त्याचा नाही विषय, फक्त घर बीर सगळं आहेतच ना.
हा.
बाकीचं आहे ना सांभाळणं, जबाबदारी पण काहीतरी असते आपल्यावर.
लग्न बिग्न केलंय का नाही?
लग्न करायचं आहे अजून नाही काय.
लग्न करायचंय का?
हो
निखिल काय सांगताल तुमचं कसं काय सुरुवात झाली आणि कोणकोणत्या मोठ्या गाड्या सोडल्या किंवा किती दिवस झाले?
नाही मोठ्या आता बऱ्यापैकी आमच्या दोघांकडे सगळ्याच गाड्या आहेत त्या.
हा, कारण का जिथं सागर असतं तिथं तुम्ही असता किंवा तुम्ही असता तिथं सागर दिसतो आपल्याला.
हा, तिथं कुठलं पण असते. आता बकासूर असेल म्हणा, जीवनडावर सुंदर, घोटचा सर्जा, बाकी शाकीरबाईची बैल, तो असेल तिथं मी कायम म्हणजे दोघं आम्ही दोघातलं कोण पण बैल सोडतं.
हम्म. हम्म.
करमतच नाही, एक हाता एक दिवस लागला आता तर मोकळा बोलला.
त्यामुळं आता ह्यो एकटा त्याच्या हाताला लागलं तर ह्या घरी होता, त्याला म्हणलं घरी बसून तुझा हात बारा होणार नाही, तू चल अड्ड्यात.
हा.
नुसतं आता तुम्ही बघा, तुम्ही अड्ड्यात आलाय तर तुमचा ट्रेस किती कमी होतो इथं आल्यावर.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असा प्रॉब्लेम असतो, आपण आलो तरी सगळं विसरून जातो मागलं अड्ड्यात आल्यावर.
म्हणजे थोडक्यात जयुरीची जोडीचे म्हणायला लागेल बैलगाडा क्षेत्रातली तुमची.
हा, असा विषय आहे.
काय सांगताल, आता भरपूर सुट्टी मेकर तयार झालेत, कारण की ह्याच्या मागची कारण पण तशी आहेत. सुट्टी मेकरांच्या सगळ्यांना वाटतं की सुट्टी मेकरांना पैसे भेटतात किंवा त्याच्या मागे जास्त पैसे मिळतात, हे सगळ्यांच्या डोक्यात आहे. त्याच्या मागे बरोबर अजून सुट्टी मेकर पण यायला लागतात, पण सगळ्यांचंच ह्याच्यात आहे का कुठलं आयुष्य होऊ शकतं का सुव्यवस्थित किंवा करिअर आहे का?
नाही प्रत्येकाला जे जी त्याची कला दिलेली आहे देवानं, त्यातनं प्रत्येकानं म्हणजे आपण काय आहे ते आपण त्यात साध्य करायचं असतं. आपल्याला जी कला दिली त्यात आपण जर म्हणजे सक्सेस झालो तर आता आमच्या दोघांना ते आहे ते आमच्याकडे कला सोडायची बैल, मग आम्ही त्यात लेवलला आहे आता. आता बाकी सगळी सुट्टी मेकर आहे, कोण असं नाही की कच्चा आहे, सगळी सोडतील, पण काहीतरी वेगळा आहे ना आमच्यात.
म्हणजे ते वेगळे पण तुमच्यात दिसून येत आहे.
हा, त्यामुळे दिसून येत, त्यामुळे आम्ही आता ट्रेंडिंगला आहे. म्हणजे असं नाही की आम्ही काय वेगळं सोडतोय, नाही तर काय सगळी एकसारखी सुट्टी मेकर आहे. पण वाईज काहीतरी माणसांनी वेगळं दिसल्यामुळे वाय जरा ते आमच्यावर फोकस लय झाला.
म्हणजे असं म्हणता यायचं नाही की आला न पहिलं सुट्टी केले म्हणजे तो फेमस होतो असं.
हा, बैल सोना, हा तसा विषय नाही. आणि जीवाची बाजी लावायला लागते, कधी कुठली गाडी मागं नाही येईल आणि कधी मरण लिहिलं यात कोणी सांगितलं यात.
ते बरोबर आहे. आपण आता सागर आणि निखिलला तर सगळी ओळखतात, त्यांच्यासोबत ज्ञान आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलूया थोडस.
म्हणजे ज्यावेळी मी मैदानात यायचो त्यावेळी माझी एक इच्छा होती की मी तो बैल सोडावा, पण आजपर्यंत काय म्हणजे माझी इच्छा ती अधुरीच राहिली.
हा हा
म्हणजे काय भविष्यात भेटेल नाही भेटेल सोडायला बैल, पण माझी एक इच्छा होती की वाघाचा निशाण सोडायचा.
टॉपचा बैल
वा वा
त्यावेळेला त्या बैला एवढी चर्चा होती की त्यावेळेला त्या बैलाला कोण सुट्टी करत नव्हतं. त्यावेळेला सनी बाबा शिवड्याचं
तेव्हा ह्यो
सनी बाबा.
ते बैल सोडायचं.
पण त्यावेळी काय
त्यावेळेला आम्ही ते बैल सोडताना बघायचो लांबनं, त्यावेळेला सनी बाबा ते बैल सोडत होत.
भ्यायची सगळी सगळी भ्यायची त्या बैलाला सोडायला.
सनी बाबा सोडत होत्या. सनी बाबावर थोडस बोलू आपण. नमस्कार, सांगा सगळ्या बैलगाडी क्षेत्राला तुमची ओळख सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव सनी बाबा शिवडे.
हा शिवराज, तुम्ही कधी सुरुवात केली?
मला जवळजवळ आता बैल सोडतोय 8-9 वर्ष झाले.
8-9 वर्ष झाले. पण मग समोर आता ह्यांचं कसं चेहरा समोर आलं, तुमचा चेहरा समोर का नाही आला? का तेव्हा सोशल मीडिया जास्त ऍक्टिव्ह नव्हती?
तेव्हा सोशल मीडिया जास्त ऍक्टिव्ह नव्हते.
कोणती कोणती जुनं बैल सोडली जे नामांकित आहेत असे?
जुनी अशी भरपूर सोडली. सोन्या, दैवत गोवेकरांचा बारका सोन्या, सोन्या, परत त्यांचा टेस्टर,
हा,
वाघावचा निशाण
वाघावचा निशान, असे बरेचसे.
वाघावच्या निशांबद्दल सांगा थोडस.
वाघावचा बैल एक प्रकारचं ते आत आपलं काळीज असल्यागतच आहे.
हा,
कारण ज्यावेळी कोण मला ओळखत नव्हतं, म्हणजे सगळे मला सनी मानायचे. ज्यावेळी सनी बाबा नाव हे पडलं ते निशान ग्रुपनं सनी बाबा नाव पडलं माझं.
त्यांनी दिलं
आणि तिथून हो, तिथून मला सगळे सनी बाबा म्हणायला लागले.
सगळ्यात ब्यातला मार्का बैल,
आणि सगळ्यात हा अतिशय
मार्कावर. तुमच्यापाशी कसं थांबायचा मग तो सुट्टीला?
म्हणजे जिद्द, म्हणजे
जिद्द छाती लावायचा हो त्यो. एकदा तर असं झालं की त्याच्या हितनं शिंग गेलत पार मागणं पाटानी संग,
हा, एवढी दुखापत पण झालेली तरी तुम्ही अनाथ सोडला नाही.
हा जिद्द हो, दुखापत हा ते नाही सोड. कारण बैल तो आपला एक म्हणजे काळजाचा तुकडाच, म्हणजे
ह्याच्याशिवाय बैल सुटत नाही.
काय तुकडा.
एकटा क्वालिटी बैल. असं कोण म्हणणार नाही की असा बैलगाडी नव्हता लाड्यात बांधला की असं कोण म्हणणार नाही की एवढा दमावतो. पण त्या बैलाची एक वैशी होती, आपण ज्यावेळी गाडी पळाय जाईल
हा,
ज्यावेळी गाडी पळायला जाते तेव्हा ज्या बैलाला टाप घालून पाणी केलं का नाही की त्याचा रोबाबच वेगळा असायचा.
बाबा होता.
हा, अतिशय भयानक रोबाब.
आता तुम्हाला गाड्या बऱ्यापैकी मोठ्या सोडायला येतात का नाही? म्हणजे तुम्ही आता कोणती म्हणजे टॉपची बैल सोडताय?
हो, आता आहेत की. आता मी नाही लय नादा लागत, कारण सागरांनी केलाय त्यामुळे मी लय नाही.
म्हणजे तुमचे भाऊच थोडक्यात आता पुढे जायला लागलात.
हो, हे भावच भावच आपले भावच.
मालक आहे आता बायला, मालक झालाय.
आता स्वतः बैलाचा मालक आहे,
मालक झालेत का आता?
बैल
आता राहिला गटपास
स्वतः
आहे ते आता पास
केला की बैल.
गलास माझा आहे.
गटपास झाला.
केला त्या बैल.
कोणाला घेऊन आलेला?
गलासला.
गल्लाच तुमचा गटपास झाला.
हो.
काय सुट्टी मेकर होणं वेगळं आणि मालक होणं वेगळं, काय मालकाला काय आनंद झाला आज?
मालकाला आनंद, बैलानं गट पास केला की राहिला की मालकाला आनंद वेगळाच असतो.
वेगळा असतो आनंद.
वेगळाच असतो.
चालतंय आपण तुम्ही
म्हणजे या एक सुट्टी, एक ह्या सुट्टीमुळं
हा
मला बैल बी बैलांनी माणसांनी दिली बिना वायदीची, आणि माझा बैल बी पळाला तसा, आणि बैलानं बी धावून दिलं सनी बाबा कोण आहेत.
असं आहे. म्हणजे सनी बाबा अगोदर सगळे ओळखत होते, पण आता बैलगाडा मालक म्हणून सगळे ओळखायला लागले.
हा, ओळखते.
आपण अजून एक तुमचे सुट्टी मेकर आहे जोडीदार, थोडस त्यांच्यावर बोलू.
भाव आहे आपला
पांडा अण्णा, बरं जाऊ दे, चला.
पांडांना.
मला नाही हो.
काय सांगताल, तुम्ही कधी सुरुवात केली आहे?
मी आता केली 2 वर्ष झालं.
2 वर्षापासून सुरुवात केली आहे.
हो.
बरं चला, तुम्हाला तुम्ही काय एवढं बोलत नाही, आपण तुमच्याशी निवांत बोलूया.
बोला थोडं वेळ बोला काहीतरी.
तुम्ही आता कोणती बैल सोडताय?
आता सागरनंच आपल्याला बैल सोडा दिलाय बादशाह.
हा,
ते 50-50 वाल्यांचा.
आत्ता सोडला.
चित्र्या बरं आहे.
काय सांगताल, आहे का याच्यात घर चालू शकतं का सुट्टी मेकरच्या? घर चालू शकतं का एवढ्या ह्याच्यात? नाही चालू शकत. सुट्टी मेकरचं आयुष्य असं आहे की घर
छंद छंद आपण जर तुम्ही व्यवसाय म्हणून जर हे केला
छंद म्हणून.
हा
तर तुम्ही लय दिवस टिकत नाही येणार.
म्हणजे नाद म्हणून टिकवला तर शेवटपर्यंत टिकल,
घर ह्याच्यावर चालू शकत नाही.
घराच्या चालू शकत नाही
साईड बिझनेस काहीतरी पाहिजे ह्याच्यावर, त्याच्यावर आपण नाही चालू शकत.
पाहिजे. आपण विशाल मोरे तुमच्याशी दोन शब्द बोलू. काय सांगताल की सुट्टी मेकरांचं आयुष्य कसं आहे किंवा सागर निखिल आहे सगळ्यांकडे बघून कसं काय वाटतंय तुम्हाला?
आता तसं म्हणाय गेलं की लय जण पोर आता ह्यांच्याकडे बघून ज्यांना वाटतंय ना की लय सुट्टी मेकरांना असं वाटतंय की पैसा लय भेटतो सुट्टी मेकर कडला, त्यामुळं प्रत्येक जण आता नाही का म्हणतं की मला बी सुट्टी मेकर व्हायचंय, मी पण ह्यांच्यासारख्या 4-4 5-5 थापा मारतो.
हा, सगळ्यांची इच्छा आहे अशी.
सगळ्यांना म्हणजे वाटतं की आम्ही बी नाही का ह्यांच्यापेक्षा काय कमी सुट्टी करत नाही असं लय जणांना वाटतंय. पण एक तसं बघितलं गेलं की त्याचा माणसाचा संघर्ष कोण बघत नाही, कारण की ह्यांनी 3-3 4-4 वर्ष बैल सोडतात कुठेतरी आणि त्यातनं आता कुठेतरी नाव झालंय, बरोबर आहे का? एवढ्या वर्षात संघर्ष तो दिसत नाही. ह्यांना सगळ्यांना वाटतंय की हा नाही आता हे 4-5 बैल सोडला लागले त्यामुळे नाव होतं, तसं काही नसतंय. त्यामुळं सुट्टी मेकर होणं एवढं सोपी गोष्ट नाही, जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतंय, हे तुम्हाला बी माहितच आहे.
माहिती आहे, बरोबर.
काय सांगतील बाकीचे माणसं जे सुट्टी मेकर होण्यास आता तयार करतायत त्यांच्यासाठी काय संदेश देतात?
त्यांच्यासाठी एवढंच सांगणं की जर पैशासाठी सुट्टी मेकर होत असाल तर कधीच होऊ नका, कारण की पैशाने घर चालतं, नाद नाही पुरत.
हा.
नाद करायचा असेल तर त्या रक्तात नाद लागतो, नाद असेल तर 100% सुट्टी करा, तुमचं सुद्धा नाव होईल.
आणि हा यांच्या रक्तात नाद दिसतोय पहिल्यापासूनच.
हा, कारण की आता माहिती आहे अखंड महाराष्ट्र बघता यांच्या रक्तात नाद येतो. हे पैशासाठी कधी नाहीत, पण नादासाठी यांनी नाद जोपासतात, म्हणून आज ह्यांचं नाव आहे सगळ्यांचं.
चला तर मित्रांनो, आता यांचा टाइम जास्त घेत नाही, कारण का आता खाली गाडी सोडायला पण जायचे. आणि तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि थोडा टाइम देऊ आला आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुमचं प्रेम असंच राहू द्या. तुम्ही जे आम्हाला म्हणजे हे दिलं तुमचा टाइम, तुम्ही आला आमच्यासाठी, आम्ही आभारी आहे तुमचं.
चला, धन्यवाद.